उपासना कर. प्रापंचिक लोकांले प्रपंचात राहून परमार्थ कसा करायचा हे शिकाव. राम मंदिराची स्थापना करून राम नामाचा प्रसार कर. आजपासून तू Bramhachaitanya या नावानं ओळखला जाशील. Bramhachaitanya.
त्यानंतर गोंदवल्याच्या कुलकर्ण्यांचा गणू Bramhachaitanya म्हणून ओळखला जाऊ लागला. तुकामाईंचा आशीर्वाद घेऊन महाराज हिमालय, नैमिषारण्य, अयोध्या, काशी, प्रयाग, इंदोर अशा तीर्थक्षेत्री जाऊन गोंदवल्यास परतले.
जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.
थांबा हा, गुळ तांदूळ घेऊन येते.
माई, मला ती भिक्षा नको. उतरंडीच्या कोपऱ्याला घट्ट दह्याची दगडी आहे, ती घेऊन ये.
बर. गणू, अहो सरस्वती, अगं गणू आलाय माझा. गणू, गणू.
गणू, गणू, गणू कुठे होतास इतक्या दिवस? अरे माझा गणू आला रे, माझा माझा गणू आला, माझा गणू आला.
सरस्वती, आला का तुझा नवरा? आता नीट सांभाळून ठेव त्याला, जरा सुद्धा नजरेआड होऊ देऊ नको हो.
गणोबा, आता कुठेही घर सोडून जायचं नाही, आणि गेलास तर सुनबाईला घेऊन जायचं. फार काळजी करते रे पोर, फार काळजी करते. चल बरं आधी घरात, तू आधी घरात चल गणू, घरात चल.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
काय झालं?
श्री
काही हवंय का?
तुकामाईंकडे जावं असं तीव्रतेने वाटतंय. मी निघतो, मला जायलाच हवं.
अ, इतक्या रात्री?
हो, मला त्यांना भेटायलाच हवं. श्रीराम जय राम जय जय.
ज्या गुरूंना भेटायची आपल्याला एवढी ओढ आहे त्यांना मलाही भेटायचंय. मीही येणार आपल्या बरोबर.
तू येऊ शकत नाहीस.
मी येणार आपल्या बरोबर.
हे बघ, रात्र खूप झालीये, तू येऊ नकोस.
हे बघा, मला आईंनी सांगितलंय तुमच्या बरोबर राहायचं म्हणून. मी येणार.
तुला सांगितलं ना एकदा, तू यायचं नाहीस.
असं काय करताय? मी येणार आहे तुमच्या बरोबर.
ठीक आहे. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. सरस्वती, तुकामाईंच्या दर्शनाला यायला तू खरी लायक आहेस. चल चल. श्रीराम जय राम जय जय राम. तुझ्या इच्छेखातर मी तुला तुकामाईंचं दर्शन घडवलं खरं, पण तुकामाईंजवळ माझ्यासारखा मुलगा व्हावा असं मागून मोठी चूक केलीस. तुकामाई या जगातली कुठलीही गोष्ट देऊ शकतील हे खरंय, पण त्या गोष्टीतला अशाश्वतपणा काढून ती कशी आपल्याला मिळेल? तुकामाईंच्या कृपेने आपल्याला मूल होईल, पण ते अल्पायुषी ठरेल.
माझ्या स्त्रीबुद्धीने मला फसवलेत त्याबद्दल अत्यंत वाईट वाटतंय मला. पण या देहाचे धनी आपण आहात, त्याचे सार्थक करणे आपल्या हातात आहे. तो मार्ग मला दाखवा.
ठीक आहे, मी तुला योग दीक्षा देईन, पण ती दीक्षा मिळेपर्यंतचा काळ तुला गृहस्थाश्रमाचा त्याग करावा लागेल.
आता मला समजते तुमचं मन तुकामाईकडे एवढं का ओढ घेत ते.
सरस्वतीला गृहस्थाश्रमामध्ये परत येताना विलक्षण समाधान जाणवत होतं. आता तिला रामनामाचं महात्म्य समजलं होतं. गळ्यात मंगळसूत्र घातलेल्या सरस्वतीचं रूप तेजस्वी दिसत होतं.
बाळ, तुला फार कष्ट झाले, त्याला आता इलाज नाही. तुझ्या दैवात असंच लिहिलं होतं.
आई, आई अगं असं काय बोलतेस? कसं सांगू तुला? पण तुमचं भाग्य थोर म्हणून तुम्हाला असे जावई मिळालेत हे मात्र विसरू नका. त्यांनी माझं कल्याणच केलंय.
सरस्वती, आता तूही गणूसारखं ध्यान करायला लागलीस. खरं तर तुझ्या या तपश्चर्याचं कौतुकच वाटतंय बघ. पण पोरी, स्त्रीच्या जन्माचं आई झाल्याशिवाय सार्थक नाही बघ. आणि एका स्त्रीचं हे कर्तव्यच नाही का?
आणि गणू, थोडे दिवस तरी राहा बाबा आता आमच्याजवळ. तुझ्या पायाला सारखी आपली भिंगरी लागलेली असते. आणि या पोरीकडे जरा लक्ष दे.